आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
शिवसेना आमदार विजय शिवतारे यांनी शरद पवार आणि अजित पवारांवर टीका करताना आक्षेपार्ह भाषा वापरली आहे. हे नेते दळभद्री असून त्यांनी लोकांवर तर अन्याय केलाच, पण देवांवर देखील अन्याय केलाय अशी टीका त्यांनी केली आहे. यावेळी त्यांनी पातळी सोडून शिवी देखील घातली आहे. अरे पन्नास वर्षात काहीच केलं नाहीत असं विधान त्यांनी केलंय. purandar तालुक्यातील वाल्हे येथील जाहीर सभेत ते बोलत होते. यानंतर रोहित पवारांनी त्यांना प्रतिउत्तर दिलं आहे. शिवसेना आमदार विजय शिवतारे यांनी पवारांवर जहरी टीका केली आहे. हे नेते दळभद्री यांनी लोकांवर तर अन्याय केलाच, पण देवांवर देखील अन्याय केला. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते तर पाच वेळा अजित पवार उपमुख्यमंत्री होते, परंतु यांना purandar चा खंडोबा कधी दिसला नाही. यांनी लोकांवर तर अन्याय केलाच, पण वर देवावर देखील अन्याय केला अशी टीका त्यांनी केली आहे. यावेळी त्यांची जीभ घसरली आणि पन्नास वर्षात काहीच केलं नाही असं विधान केलं. सोळा वर्ष अडकलेलं काम तुमच्या बापाच्या काळात काहीच झालं नाही असंही त्यांनी म्हटलंय. purandar तालुक्यातील वाल्हे या ठिकाणी विजय शिवतारे यांची जाहीर सभा पार पडली. जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना त्यांनी हे विधान केलंय. पवारसाहेब आणि अजितदादा यांच्यावर टीका करण्याची आपली राजकीय पात्रता आहे का असा सवाल रोहित पवारांनी विजय शिवतारे यांना विचारलाय. खरं म्हणजे आज त्यांनी केलेली टीका ही स्वतःच्या नाकर्तेपणाची दिलेली एक प्रकारे कबुली आहे असं हे त्यांनी उपहासात्मक म्हटलंय. तीनदा आमदारकी आणि पाच वर्ष मंत्री असूनही मतदारसंघाचा विकास करू न शकणाऱ्या आमदार विजय शिवतारे यांनी आदरणीय पवार आणि अजितदादा यांच्यावर टीका करण्याची आपली राजकीय पात्रता आहे का हे आधी तपासावं. श्री क्षेत्र जेजुरी गडासाठी अर्थसंकल्पात घोषणा करून तीनशे पन्नास कोटीच्या विकास आराखड्यास मान्यता देऊन अजितदादांनीच निधी दिला याचा विसर बहुतेक त्यांना पडला असावा. त्यामुळे टीका करताना शिवतारे साहेब यांनी जिभेला लगाम लावण्याची गरज आहे, अन्यथा पोपटासारखं मिटू मिटू बोलणाऱ्याचं काय होतं याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहेच असा टोला रोहित पवारांनी लगावलाय. पुढे त्यांनी म्हटलंय की खरं म्हणजे आज त्यांनी केलेली टीका ही स्वतःच्याच नाकर्तेपणाची दिलेली एक प्रकारे कबुली आहे. ज्या पक्षानं आमदारकी दिली, मंत्रीपद दिलं, त्याच पक्षाला त्यांनी फसवलं, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार?